नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी तीन हजार रुपये. तसेच पनवेल या ठिकाणी सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर हिंगणामध्ये सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाल्याचे आपल्याला दिसत आहे. महत्त्वाच्या मार्केटमधील बाजारभाव जर बघितले तर यामध्ये कोल्हापूर दोनशे बावन्न क्विंटल अवकाळी सहाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर कोल्हापूरमध्ये सहा ते अठरा रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर कोल्हापूरमध्ये जर बघितलं, संगमनेर पाचशे तीस क्विंटल अवकाळी पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर संगमनेरमध्ये पाच रुपये ते पंधरा रुपये आपल्याला बघायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे तीन हजार ब्याण्णव क्विंटल अवकाळी आहे. सहाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पुणे शहरामध्ये दिसत आहे. सरासरी दर सहा ते सोळा रुपये. पनवेलचा विचार जर केला तर सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये पंचवीस ते तीस रुपये. त्यानंतर नागपूर पाचशे क्विंटल अवकाळी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये सुद्धा पंचवीस ते तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर अठराशे, छत्रपती संभाजीनगर बाराशे, पाटण तेराशे पन्नास, श्रीरामपूर एक हजार, संगमनेर पंधराशे, विटा एक हजार, सातारा पंधराशे, कल्याण तीन हजार, अकलूज तेवीसशे, अमरावती पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पुणे सोळाशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी दोन हजार, नागपूर अडीच हजार, वाई सोळाशे, मंगळवेढा चोवीसशे, हिंगणा तीन हजार, बारामती जवळची पंधराशे, पनवेल तीन हजार, रत्नागिरी एक हजार, सोलापूर अठराशे, नागपूर तीन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.